नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नवीन रस्ता मागणीच्या संदर्भामध्ये आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे नवीन रस्त्याची मागणी करतो की माझ्या जमिनीला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. आणि जेव्हा आपण ती केस माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे दाखल करतो, तेव्हा त्या केसच्या सुनावणीच्या अनुषंगानं माननीय तहसीलदार साहेब हे विरुद्ध पार्टीला नोटीस काढतात, त्यांचं म्हणणं घेतात, स्थळ पाहणी करतात आणि त्यानंतर योग्य ते आदेश पारित करतात. जेव्हा माननीय तहसीलदार साहेब हे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे रस्त्याबाबतचा रस्ता मंजूर करणे किंवा नामंजूर करणे याबाबतचा एखादा आदेश पारित करतात, तेव्हा ज्या व्यक्तीच्या विरुद्ध आदेश झालेला आहे त्या व्यक्तीला दोन पर्याय असतात. एक म्हणजे उपविभागीय अधिकारी, जे ॲडिशनल कलेक्टर असतात, असिस्टंट कलेक्टर, तर त्यांच्याकडे जे आहे ते अपील दाखल करणं किंवा माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दावासुद्धा दाखल करता येतो, माननीय तहसीलदार साहेब यांचा आदेश रद्द करून मिळावा यासाठी. परंतु दिवाणी न्यायालयामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांचा आदेश रद्द करावा म्हणून दावा दाखल करून त्यासोबतच त्याच आदेशाच्या विरुद्ध माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपीलसुद्धा दाखल करता येतं का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे एकाच आदेशाच्या विरुद्ध दोन रेमेडीज, दोन पर्याय जे आहेत ते वापरता येतात का? आणि या अनुषंगानं एक माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय सुद्धा आहे, त्याच्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. तर मित्रांनो, जेव्हा अशा प्रकारचे कलम 143 खाली माननीय तहसीलदार साहेब यांचा आदेश होतो, तर त्या आदेशाच्या अनुषंगानं एक तर आपल्याला दिवाणी न्यायालयामध्ये तो आदेश चॅलेंज करावा लागतो, तो आदेश रद्द आहे असं ठरवून मिळण्यासाठीचा दावा दाखल करता येतो, किंवा दुसरा पर्याय असतो तो म्हणजे माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे आपण अपील दाखल करणं. परंतु कायद्याने एकाच आदेशाच्या विरुद्ध या दोन्ही ठिकाणी एका वेळी दाद मागता येत नाही. दोन्हीपैकी एकाच ठिकाणी कुठंतरी आपल्याला दाद मागावी लागते, तो आदेश चॅलेंज करावा लागतो. या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण अशा केसमध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूया. आधी ज्युनियर मित्रांसाठी केसचं नाव सांगतोय की शांताबाई भगवान पाटील व इतर विरुद्ध भगवान रेवानंद पाटील व इतर. आणि ही जी केस आहे, ही केस महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143(5च्या अनुषंगाने आहे. पार्टीचं नाव मी आत्ता आपल्याला सांगितलं. आणि या केसची जी हेडनोट आहे याच्यावरून आपल्या लक्षात येईल की dispute regarding the right of way over the boundaries. म्हणजे वाद काय होता याच्यामधून की जे बांध होते त्या बांधावरून रस्ता मागणीच्या संदर्भामध्ये हा वाद होता आणि civil suit pending at the instance of the party aggrieved by the order of the tahsildar, म्हणजे ज्यांच्या विरुद्ध निकाल झालेला होता त्या पार्टीने ऑलरेडी जे आहे ते माननीय दिवाणी न्यायालयामध्ये तो आदेश चॅलेंज केलेला होता, तो आदेश रद्द ठरवून मिळण्यासाठीचा दावा दाखल केलेला होता. In the light of clear mandate of section 143(5), challenge in the tahsildar's decision cannot be sustained in law in appeal or revision. Para number 5मध्ये याचं विश्लेषण दिलेलं आहे की once you have either filed the appeal or either filed the suit, you have to take only one remedy. दोन्ही तुम्हाला नाही करता येणार, कारण ह्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सिव्हिल सूट ऑलरेडी पेंडिंग आहे, त्यामुळे त्याच निकालाच्या विरुद्ध जे आहे ते पुन्हा अपील किंवा रिव्हिजन कोणत्याही म्हणजे महसूल न्यायालयामध्ये दाखल करता येणार नाही त्याच पार्टीला त्याच निकालाच्या विरुद्ध. तर असा हा न्यायनिर्णय आहे आणि अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल. जर माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली जर का आपल्याला हाईप नावाचं जर का कलरचं बटन आलं तर त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.